स्टार अकोला आमदार साजिद खान पठाण यांचा कारंजा शहर काँग्रेस कमिटीतर्फे सत्कार. कारंजा लाड आज अकोला येथील आमदार साजिद खान पठाण साहेब यांचा कारंजा शहर काँग्रेस कमिटीतर्फे भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार साहेबांचे स्वागत सर्व कार्यकर्त्यांनी उत्साहात केले व त्यांच्याशी सदिच्छा भेट घेतली. बैठकीत आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनाची रणनीती, स्थानिक प्रश्न आणि कार्यकर्त्यांची एकजूट यावर सविस्तर चर्चा झाली. या प्रसंगी माजी नगर परिषद अध्यक्ष अरविंदजी लाठिया, माजी उपाध्यक्ष जुम्माभाई पप्पूवाले, अब्दुल राजीक शेख, अध्यक्ष, कारंजा लाड शहर काँग्रेस कमिटी, माजी सरपंच प्रदीपभाऊ वानखडे, आमिर खान पठाण, माजी काँग्रेस शहराध्यक्ष मुन्ना पठाण, अक्षय बनसोड, कादर खान, अजहरभाई पठाण, निझामभाई, इकरामभाई, मोनूभाई, दानिशभाई तसेच अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन कारंजा शहर काँग्रेस कमिटीने केले असून शेवटी आमदार साजिद खान पठाण यांनी कार्यकर्त्यांच्या एकजुटीबद्दल समाधान व्यक्त केले व आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. mahabharat news Karanja, मुख्य संपादक रिजवान खान.